खरंच हे घर किती सुंदर आहे. हिरव्यागार वेलांनी सजलेला बंगला पाहून गायत्रीने अविनाशकडे पाहत आश्चर्याने म्हटलं. बंगल्याच्या समोर एक प्रशस्त बाग फुलवलेली होती. त्या बागेत रंगबेरंगी नाजूक फुलं खुलून आली होती. एका झाडाखाली झोपाळा होता आणि त्याच्या शेजारी गुलाबाचं दाट झाड फुलांनी बहरलेलं होतं. गायत्री त्या दृश्यात हरवून गेली. तिच्या डोळ्यांत कौतुकाचं चमक होतं. आत जाऊन पाहूया का? असं म्हणत ती आणि अविनाश बंगल्याच्या मुख्य दरवाजाजवळ गेले. दरवाजाची बेल वाजवली आणि दोघंही आतून कोणी दरवाजा उघडण्याची वाट पाहू लागले. ते दोघेही प्रॉपर्टी डीलिंगचं काम करत होते. त्या बंगल्याच्या मालकाने जाहिरात पाहून त्यांना फोन केला होता. बंगला विकण्याचा त्यांचा विचार पक्का होता. बोला, कोणाला भेटायचं आहे? दरवाजा उघडणाऱ्या माणसाच्या पोशाखावरून तो घरात काम करणारा वाटत होता. परिचय घेतल्यावर त्याने त्यांना आतल्या हॉलमध्ये नेलं, बसायला सांगितलं आणि थोडा वेळ वाट पाहण्याची विनंती केली. गायत्री हॉलमधील सजावट बारकाईने पाहत होती. लाकडी नक्षीदार सोफा, टेबल आणि एका कोपऱ्यात ठेवलेलं सुंदर लाकडी स्टूल, ज्यावर ठेवलेली फुलांची मोठी फुलदाणी. भिंतीवर लावलेली एक मोठी चित्रफ्रेम विशेष लक्ष वेधून घेत होती. त्यात पर्वतरांगांचा देखावा रंगवलेला होता. शिखरांवर विसावलेले ढग, खोऱ्यांमध्ये उभे असलेले देवदार वृक्ष अगदी जिवंत वाटत होते. संपूर्ण हॉलमध्ये सौंदर्य आणि संपन्नतेची झळक होती. गृहस्वामीची कलात्मक अभिरुची स्पष्टपणे जाणवत होती. माझं तुमच्याशी फोनवर बोलणं झालं होतं. तेवढ्यात पडदा हलवून एक वयस्कर दाम्पत्य हॉलमध्ये आलं. नमस्कार सर. हो, माझं तुमच्याशीच बोलणं झालं होतं. अविनाश पटकन उठून नम्रपणे म्हणाला. मी अविनाश आणि ही माझी पार्टनर गायत्री. गायत्रीही हसून उभी राहिली आणि सौम्य आवाजात नमस्कार केला. नमस्कार. माझं नाव प्रकाश शिर्के आणि ही माझी पत्नी अनुराधा शिर्के. असं म्हणत त्या वृद्ध गृहस्थाने दोघांना बसण्याचा इशारा केला. आणि स्वतःही समोरच्या सोफ्यावर विसावले. गायत्रीने जाणलं, त्यांना चालताना थोडा त्रास होतोय. आम्हाला हा बंगला विकायचा आहे, म्हणूनच तुम्हाला बोलावलं. पाठीला सोफ्याचा आधार देत प्रकाशराव म्हणाले. हो सर, नक्की सांगा. कितीला विकायचा आहे आणि त्यासंबंधीची संपूर्ण माहिती द्या, म्हणजे आम्ही ग्राहकांपर्यंत ती पोहोचवू शकू. असं म्हणत अविनाशने आपला मोबाईल काढून नोटपॅड उघडलं आणि प्रकाशराव सांगतील ती सर्व माहिती नीट नोंदवू लागला. आमच्या वेबसाईटवर टाकण्यासाठी काही फोटो घ्यावे लागतील. गायत्रीच्या या सांगण्यावर प्रकाशरावांनी मान डोलावली आणि आवाजात जोर आणून हाक दिली, रामू, इकडे ये. तोच व्यक्ती आत आला, ज्याने आधी दरवाजा उघडला होता.
रामू, या लोकांना घराचे फोटो काढायचे आहेत. त्यांना सगळं दाखव. प्रकाशरावांनी सांगितलं. ठीक आहे, या माझ्याबरोबर. असं म्हणत रामूने दोघांना पाठीमागे येण्याचा इशारा दिला. उठत असताना गायत्रीने पाहिलं की अनुराधाताई गुडघ्यावरून हळूच हात फिरवत होत्या. तू आज औषध घेतलं नाही का? प्रकाशरावांनी हळू आवाजात विचारलं. मी घेऊन येतो, तू इथेच बस. तुम्हीही औषध घेऊन या. अजून घेतलेलं नाही ना? अनुराधाताई म्हणाल्या. अगं, म्हातारी तू झाली आहेस, मी तर अजून तरुण आहे. असं म्हणताच प्रकाशरावांना खोकला लागला. हो हो, स्पष्ट दिसतंय मला. अनुराधाताई हसतच पण प्रेमाने म्हणाल्या. चला, आता औषध घेऊन या. त्यांचं बोलणं रामूच्या पाठीमागून जात असताना अविनाश आणि गायत्रीच्या कानावर आलं. दोघेही एकमेकांकडे पाहून हलकसं हसू लागले. सर आणि मॅडम एकटेच राहतात का? अविनाशने रामूला विचारलं. हो. त्यांची दोन्हीही मुलं परदेशात आपल्या कुटुंबासह राहतात. सुरुवातीला अधूनमधून येत असत, पण आता तर खूप वर्षं झाली कुणी आलंच नाही. रामू त्यांना घराच्या प्रत्येक कोपऱ्यातून फिरवत होता. जिन्याच्या अगदी शेजारी एक खोली त्यांनी नातवंडांसाठी खास सजवलेली होती. वरच्या मजल्यावर चार खोल्या होत्या. त्या सगळ्यांच्या बाल्कन्या बागेकडे तोंड करून होत्या. प्रत्येक खोलीत एक मोठी फ्रेम होती, ज्यात प्रकाशरावांचं संपूर्ण कुटुंब एकत्र पाहायला मिळत होतं. पण त्या सुंदर सजवलेल्या खोलीत एक विचित्र शांतता आणि सन्नाटा भरून राहिला होता. गायत्री आणि अविनाश त्या खोलींचे फोटो मोबाईलमध्ये टिपत होते. जेव्हा फोटो पुरेसे झाले तेव्हा ते हॉलमध्ये आले. बसा ना. रामू, चहा घेऊन ये. असं अनुराधाताईंनी प्रेमाने म्हटलं. नको मॅडम, आता आम्ही निघतो. चहा पुढच्या वेळी घेऊ. आता तर येणं-जाणं सुरूच राहील. अविनाश संकोचून म्हणाला. पण अनुराधाताई आणि प्रकाशरावांनी त्यांना थांबवलं आणि गप्पा सुरू ठेवल्या. असं वाटत होतं जणू खूप दिवसांनी त्यांना मनमोकळं बोलायला कोणीतरी मिळालं होतं. गायत्री आणि अविनाशलाही त्यांच्याशी बोलताना खूप आपलेपणा वाटत होता. एक गोष्ट सांगा ना, एवढं सुंदर घर तुम्ही विकायचं ठरवलंय? अचानक गायत्रीच्या तोंडून तो प्रश्न बाहेर पडला, जो ती खूप वेळापासून मनात दाबून ठेवत होती. अविनाशने डोळ्यांनीच तिला थांबवायचा प्रयत्न केला, पण आता शब्द निघून गेले होते. या मोठ्या बंगल्यात आता फक्त आम्ही दोघंच राहतो. मुलं इथं येणार नाहीत. त्यांनी अमेरिकेचं नागरिकत्व घेतलंय. प्रकाशराव म्हणाले. खूप प्रेमानं, मन लावून हे घर बांधलं होतं. वाटलं होतं सगळे मिळून राहू. मुलांच्या हसऱ्या चेहऱ्यांनी घर गजबजून जाईल. पण आधी मोठा मुलगा चांगल्या नोकरीसाठी गेला आणि नंतर लहान मुलगाही तिकडेच स्थायिक झाला. सुरुवातीला दोघं येत होते, पण हळूहळू त्यांचं येणं थांबूनच गेलं. अनुराधाताईंच्या आवाजात दाटलेली वेदना स्पष्ट जाणवत होती. त्यांच्या डोळ्यांत पाणी तरळलं होतं.
जे त्यांनी हळूच साडीच्या पदरानं पुसून टाकलं. हा बंगला विकून आता एखाद्या मोठ्या फ्लॅटमध्ये जाऊ. तिथं शेजारीपाजारी असतील, मन रमेल. इथं तर फारसं कुणीही दिसत नाही. हे ऐकताच गायत्री आणि अविनाश दोघंही गहिवरले. त्यांच्या मनात आपापल्या आई-वडिलांचे चेहरे झळकले आणि त्यांच्या अंतःकरणात एक शांत समाधान भरून आलं. उत्पन्न जास्त नसलं तरी ते आपल्या आई-वडिलांसोबत आहेत, हे भावना अपार सुखदायक होती. अविनाश आणि गायत्री लवकरच लग्नबंधनात अडकणार होते. काकू, तुमच्या सुना कधीच भेटायला येत नाहीत का? गायत्रीच्या तोंडून नकळत मॅडमऐवजी काकू हा शब्द निघाला. क्षणातच तिला आपली चूक जाणवली आणि ती माफी मागायला पुढे सरसावली. पण अनुराधाताईंनी तिला थांबवलं. ठीक आहे गं, माफीनं काही बिघडत नाही, पण भावना खरी असावी लागते. तू आम्हाला काका-काकू म्हणू शकतेस. तेवढ्यात रामू चहा, चिवडा आणि बिस्किटं घेऊन आला. गायत्री पटकन उठून सर्वांना चहाचे कप वाटू लागली आणि शेवटी स्वतःचा कप घेऊन शांतपणे बसली. तिच्या नीटनेटक्या हालचाली पाहून अनुराधाताईंनी मंद स्मितहास्य करत सांगितलं, आमच्या दोघीही सुना सख्ख्या बहिणी आहेत. त्यांच्या एकुलता एक भावाचा आणि वहिनीचा एका अपघातात मृत्यू झाला. त्यांच्या दोन वर्षांच्या मुलाबरोबर त्या दोघींचेही आई-वडील आता एकटेच राहतात. बरं होईल जर तेसुद्धा इथेच तुमच्यासोबत राहू लागले. तुम्हालाही कंपनी मिळेल आणि त्यांनाही. असं म्हणता म्हणता गायत्रीने आपली जीभ दाताखाली चावली. पुन्हा विचार न करता बोलून गेल्याची जाणीव तिला झाली. भारतीय समाजात मुलीचे आई-वडील आणि जावई एकत्र राहणं अजूनही सहज स्वीकारलं जात नाही आणि इथे तर दोन कुटुंब एकत्र, एकाच छताखाली राहण्याचा विचार आहे. गायत्रीचं हे बोलणं ऐकून प्रकाशराव आणि अनुराधाताई दोघंही काहीशा अवाक झाले. अविनाशनेही तिच्याकडे थोडंसं कठोर नजरेनं पाहिलं. या वयात दुसऱ्यांबरोबर ताळमेळ बसवणं अवघड जातं ना? अनुराधाताईंनी वातावरण संयत करण्याचा प्रयत्न केला. पण काकू, मनात इच्छा असेल तर सगळं शक्य आहे. जसं तुमच्यासाठी अवघड आहे तसंच त्यांच्यासाठीही. पण विचार करून पाहा, एकत्र राहिल्याने कदाचित सगळ्यांची एकटेपणाची समस्या मिटेल, रागिणी म्हणाली. तेवढ्यात प्रकाशरावांनी त्यांच्या सूनबाईच्या आई-वडिलांचा, भावाचा, वहिनीचा आणि एका नवजात बाळाचा फोटो मोबाईलवर दाखवला. तो फोटो पाहताच गायत्री चकित झाली. तिच्या तोंडून नकळत निघालं, हिरो?
प्रकाशराव, अनुराधाताई आणि अविनाश तिघंही तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. हा कोण आहे? गायत्रीने फोटोमधील त्या तरुणाकडे बोट दाखवत विचारलं. प्रकाशराव म्हणाले, हा अभय, माझ्या सूनबाईचा भाऊ. आता तो या जगात नाही. पण तू अभयला कसा ओळखतेस? गायत्री एका क्षणात भूतकाळात हरवली. तिला तीन वर्षांपूर्वीचा एक दिवस आठवला. तो दिवस आठवला की अंगावर काटा येतो. त्या दिवशी ऑफिसमधून निघायला उशीर झाला होता. अंधार पसरला होता. स्ट्रीट लाईट्स लागले होते. घड्याळात पाहिलं तर लक्षात आलं, घरी पोहोचायला उशीर होणार होता. सगळे मित्र-मैत्रिणी कदाचित निघून गेले होते. आई बहुतेक काळजीने झोपली असेल, असा विचार करताच ती लिफ्टमधून उतरताच तिला फोन लावला. हो गं, कुठं आलीस तू? आज खूपच जोराचा पाऊस आहे. जरा सांभाळून ये हं. आईच्या आवाजातून तिची काळजी अगदी ठळकपणे जाणवत होती. निघतेच आहे आता. थोड्याच वेळात पोहोचेन. आणि आई, मुंबईच्या पावसाला घाबरायचं कशाला? दरवर्षीचं तेच. पाहुणे आणि मुंबईचा पाऊस, दोघांचाही काही भरवसा नाही. केव्हा कुठून पडेल काहीच सांगता येत नाही. मी अगदी बेफिकिरीने हसत उत्तर दिलं. अगं पण हा साधा पाऊस नाहीये. गेले आठ तास मुसळधार पाऊस सुरूच आहे. थांबायचं नावच नाही घेत. आईचं वाक्य पूर्णही व्हायच्या आतच हॅलो, हॅलो कॉल कट झाला. मीही काही वेळ हॅलो हॅलो करत राहिले. लिफ्टमधून बाहेर पडून बिल्डिंगच्या प्रवेशद्वाराजवळ आले आणि जे दृश्य पाहिलं त्याने मी अक्षरशः थबकून गेले. सिग्नल बंद झाले होते. नेटवर्क गायब. समोरचं दृश्य पाहून डोळे विस्फारले गेले. रस्ता जणू एखाद्या स्विमिंग पूलमध्येच बदलला होता. कुठेही वाहनांचा पत्ता नव्हता. पाण्यात गुडघ्यापर्यंत भिजलेले लोक घाईत इकडून तिकडे धावत होते. या महानगरात रोज कुणाला कुणाशी काही देणंघेणं नसतं. पण अशा मुसळधार पावसात तर सगळ्यांचीच धावपळ फक्त घरी पोहोचण्याची. आमचं ते वातानुकूलित ऑफिस, ज्याचा नेहमी अभिमान वाटायचा, त्यावेळी डोळ्यांसमोर उपहासाने उभं राहिलं. कसलं एअर कंडिशनिंग, कसलं तंत्रज्ञान, जे बाहेरच्या जगाशीच नातं तोडून टाकतं. आत हवामान नेहमी एकसारखं, बाहेर काहीही सुरू असो. त्या क्षणी माझे सगळे तात्विक विचार उडून गेले. मी झपाझप पावलं टाकत बाहेर रस्त्यावर आले. टॅक्सी मिळते का ते पाहू लागले. पण रस्त्यावरून पाण्याच्या लाटाच वाहत होत्या. वाहतूक पूर्ण ठप्प झाली होती. टॅक्सी शोधणं म्हणजे त्या परिस्थितीत निव्वळ मूर्खपणा वाटत होता. पाण्यात अर्धवट बुडालेल्या गाड्या बघून मनात भीतीची लहर उमटली. दादाशी संपर्क साधण्यासाठी पुन्हा एकदा मोबाईल काढला, पण सिग्नलचा मागमूसही नव्हता. फोन म्हणजे फक्त खेळणं झालं होतं. कदाचित पुढे पाणी कमी असेल, असा विचार करून मी बॅग गळ्यात अडकवली आणि पाण्यात पाऊल टाकलं.
थोडं पुढे जाताच सँडलमुळे चालणं कठीण होऊ लागलं. शेवटी मी सँडल काढून बॅगेमध्ये ठेवली आणि बाकी लोकांसारखीच हळूहळू पाऊल टाकू लागले. मनात एकच काळजी, कुठे एखाद्या खड्ड्यात किंवा नाल्यात पाय पडायला नको. माहीत नाही किती वेळ चालले आणि कुठे पोहोचले, काहीच भान नव्हतं. मी नेहमी लोकलनेच प्रवास करत होते. रस्त्यावरनं चालणं म्हणजे माझ्यासाठी नवीनच अनुभव होता. पण तरीही मी चालत राहिले. कधी रस्त्यावरचे इतर लोक कुठे निघून गेले तेही कळलं नाही. अंगावरचे कपडे पूर्ण भिजले होते. थंडीने थरथरायला लागलं होतं. डोकं हलकं झालं होतं. चक्कर येऊ लागल्या. अर्धवट बेशुद्ध अवस्थेतच मी एका कोपऱ्यात एखादी जागा मिळते का म्हणून शोधू लागले. अचानक एक प्रचंड वीज चमकली आणि क्षणात आजूबाजूच्या सगळ्या लाईट्स बंद पडल्या. भीतीने माझ्या तोंडून एक किंकाळी निघाली. मी फुटपाथवरच्या एका इलेक्ट्रिक पोलच्या स्टँडला धरून खाली बसले. डोळे आपोआप अर्धवट मिटले गेले. इतक्यात कोणीतरी अचानक माझा हात जोरात ओढला. मी घाबरत किंचाळले, "सोडा मला, सोडा." चेहऱ्यावर भीती आणि काळजीचे भाव उमटले होते. अंधारात डोळे विस्फारून पाहिलं तर एक तरुण माझा हात धरून उभा होता. "करंट लागून मरायचंय का?" त्याच्या शब्दात झणझणीत टोचणी होती. माझी चूक कळताच चेहऱ्यावर लाजरेपण उमटलं. पण लगेचच माझ्या असह्य अवस्थेचं ओझं पुन्हा मनावर झेपावलं. "प्लीज, मला माझ्या घरी पोहोचवून द्या. गेले दोन तास मी इकडे-तिकडे भटकतेय आणि मला पाच तास झालेत." तो कोणतीही सहानुभूती न दाखवता थेट म्हणाला. मग आता काय करायचं? माझ्यात तर एक पाऊल टाकायचीही ताकद नाही राहिली. मी थकून म्हणाले, "इथेच बसते. कदाचित कुणीतरी मदतीला येईल." "मदत येत नाही गं, ती शोधावी लागते." तो थोडासा कठोरपणे म्हणाला. "पण समोर कुठे बसायला जागा असेल का?" मी अजूनही उठण्यास तयार नव्हते. "असा विचार करत बसलीस तर सगळं आयुष्य असंच इथंच थांबून जाईल." त्याच्या शब्दांनी डोळ्यात पाणी आलं. एवढ्या वेळाने कुणीतरी बरोबर आहे ही जाणीवच पुरेशी होती मनाला सहानुभूतीच्या आशेने भरून काढायला. पण त्याच्या बोलण्यात जराही कोमलता नव्हती. "काय वाटतं तुम्हाला, मी एखाद्या चित्रपटातला हिरोसारखा येईन, तुम्हाला उचलून पाण्यातून बाहेर नेईन?" तो तिरसटपणे म्हणाला. "गेल्या पाच तासांपासून या कोसळणाऱ्या पावसात चालत चालत माझाच श्वास घुसमटतोय. चालायचं असेल तर पुढे चल, नाहीतर इथेच मरण येईल." त्याच्या या कठोर स्वराने माझं अंग थरथरू लागलं. मी घाबरत त्याच्या मागे चालायला लागले. तेवढ्यात माझा पाय घसरला आणि मी पडणारच होते. पण त्याने आपल्या मजबूत हातांनी मला सावरलं. "पुढे चालत राहा. मागे पडलासा तर वाहून जाशील आणि मला कळणारही नाही." आता त्याच्या स्वरात थोडा सौम्यपणा होता, पण त्याचे ते शब्दही मला हवासारखे वाटले. कोणीतरी माझ्याबरोबर आहे ही जाणीव माझ्या पायांना बळ देऊन गेली.
मी अधिक आत्मविश्वासाने चालायला लागले. पाऊस इतका कोसळत होता की सगळ्या गल्लीत पाणी साचले होते. गाड्या बंद, रस्ते ओस. आमच्या नातेवाईकांनाही काहीच करता येत नव्हतं. ना ते आमच्यापर्यंत पोहोचू शकत होते, ना संपर्क साधू शकत होते. परिस्थिती आणखी बिघडायच्या आधीच कुठेतरी सुरक्षित पोहोचायला हवं, त्याचा निर्धार स्पष्ट होता. हळूहळू माझ्या हातापायात त्राण राहिला नाही. तेव्हाच आठवलं, दुपारी लंचनंतर काहीच खाल्लं नव्हतं. मला खूप भूक लागलीय. काही खाल्लंच नाही लंचनंतर. माझा आवाज ओसंडून आला. आयला, मी तर खात खात चाललोय. कधी पावभाजी, कधी वडा सांबार, कधी भेळ नाहीतर बटाटावडा. तो मुश्कीलपणे म्हणाला. पण एक सांग, तुम्हा मुलींना सारखं स्वतःला असं असह्य का दाखवायचं असतं? तुला वाटतं का मी आत्ता सुपरहिरोसारखं हवेतून उडत येईन? आणि एका पापणीच्या उडीत गरमागरम बटाटावडा घेऊन समोर उभा राहीन? मग आपण या पाण्यात बसून वडा खात खात पिकनिक साजरी करायची? नाही बाबा, मी अशा कुठल्याही कल्पनांच्या दुनियेत राहत नाही. बटाटावडा तर दूरच, मला आता शिळ्या भाकरीचीही अपेक्षा उरलेली नाही. रागाच्या भरात मी जोरात पावले टाकत चालायला लागले. बरंच पुढे गेल्यावरच माझी गती थोडी मंदावली. हळूच मागे वळून पाहिलं, तो माझ्या मागे चालतोय की नाही हे बघण्यासाठी. मागेच आहे मी. शांतपणे चालत राहा आणि कृपया हीच गती ठेवा. त्याच्या त्या उपरोधिक सुराने माझा संताप आणखी वाढला. आता ठरवलं, पाण्यातच का होईना समाधी घेतली तरी याच्याकडून कोणतीही मदत अपेक्षित नाही. माझ्या मंदावलेल्या पावलांना पुन्हा वेग आला. स्वतःवरच मला आश्चर्य वाटत होतं. कार्यालयातून आल्यानंतर सरळ बिछान्यावर पडणारी मी गेल्या सात आठ तासांपासून काहीही न खातापिता आता या भरलेल्या पाण्यातून चालत होते. शरीराला चिकटणारी पॉलिथिन, कचऱ्याचे तुकडे, रिकाम्या बाटल्या यामुळे मनात किळसवाणेपणा आणि चिखलासारखं जाणवू लागलं. आज खरंच जाणवलं, पर्यावरण स्वच्छ ठेवणं किती गरजेचं आहे. जर हे प्लास्टिकनं नाले तुडुंब भरले नसते तर रस्त्यावर एवढं पाणी साचलं नसतं. या विचारात असताना मला जाणवलं, रस्त्यावरचं पाणी खूप कमी झालं आहे. आनंदाने माझ्या तोंडातून एक किंचाळी बाहेर पडली. खरंच इथे पाणी गुडघ्याच्या खाली गेलं होतं. तेव्हाच एक मोठा दगड माझ्या पायाला लागला. आई गं! मी जोरात ओरडले आणि डगमगत पडणार तोपर्यंत मागून तो युवक धावत पुढे आला आणि मला सावरून उभं केलं. आता तो माझा हात धरून चालू लागला, कारण माझ्या पायातून रक्त येत होतं आणि मी लंगडत होते. भूक आणि थकव्यामुळे चक्कर येऊ लागली होती. त्या तरुणाच्या उत्साही आवाजात पुन्हा चेतना जागी झाली. ते बघा, समोर हॉटेल आहे. तिथे खूपच गर्दी आहे. आपण आपल्या मंजिलाच्या अगदी जवळ आलो आहोत. आता हिंमत हरू नकोस. तुझे डोळे उघड. मला तर गरम गरम चहाचा वास येतोय. मी जबरदस्तीने डोळे उघडण्याचा प्रयत्न केला.
फक्त एवढंच दिसलं की माझ्याबरोबर चालणारा तो युवक मला जवळपास त्या गर्दीच्या ठिकाणी घेऊन जात होता. त्यानंतर मला काही आठवत नाही. जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा एक माणूस चमच्याने माझ्या तोंडात चहा घालत होता आणि तो युवक फोनवर मोठमोठ्याने स्वतःची लोकेशन सांगत होता. मी उठून बसले. चहाचा कप हातात घेतला आणि हळूहळू पिऊ लागले. कोणीतरी मला दोन बिस्किटं दिले. ते खाल्ल्यानंतर माझ्या शरीराला जीव आला. तू पण तुझ्या घरच्यांशी बोलून घे. मी माझ्या भावाला फोन लावला तेव्हा कळलं की तो भाऊजींच्या बरोबरच तिथे आसपास मला शोधत आहे. ते लगेच मला घ्यायला निघाले. रात्र अर्ध्यापेक्षा जास्त झाली होती. पण गर्दीतल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर झोपेचं बाळगणं नव्हतं. प्रत्येकाच्या तोंडावर निसर्गाच्या या विचित्र तांडवाची चर्चा सुरू होती. माझा मेव्हणा मला घ्यायला येत आहे. तुला कुठे सोडायचं आहे सांग, ते आले आहेत. गर्भवती बायकोला गाडीतून उतरताना पाहून तो निश्चिंत झाला. अगं, तू अशा अवस्थेत बाहेर का निघालीस? तेही अशा वातावरणात? काहीही न म्हणता त्याची बायको त्याच्या गळ्यात पडली आणि मोठमोठ्याने रडू लागली. तो तिला हिंमत देऊ लागला. माझ्या डोळ्यातही पाणी आलं. आपल्या बायकोला बाजूला करून तो माझ्याकडे वळला आणि म्हणाला, पहिल्यांदा मी हेल्प ऑफर करतोय. चल, आम्ही तुला सोडतो. नो thanks. दादा आणि भाऊजी येतच असतील. ते पाहा, ते पण आले. मी उत्तर दिलं. अच्छा, ठीक आहे, बाय. असं म्हणत तो तरुण निघून गेला. आम्ही एकमेकांचं नाव विचारलंही नव्हतं, ना पत्ता. त्याच्या आठवणी सुरक्षित ठेवण्यासाठी मी त्याला एक नाव दिलं, हिरो. जर कोणत्याही आश्चर्यचकित करणाऱ्या करामतीशिवाय एखाद्याने मला त्या दिवशी मृत्यूच्या दऱ्यापासून वाचवलं असेल तर तो खरा हिरो होता. त्या क्षणी त्याच्यावर मला रागच आला होता. किती कठोर माणूस आहे असं वाटलं होतं. पण आज मी सहज समजू शकते की त्याने मला त्रास देणं, राग आणणं हे सगळं एक योजलेलं शहाणपणाचं चाल होतं, जेणेकरून मी संतप्त होऊन वेगाने पुढे निघून वेळेत त्या धोक्याच्या सीमारेषेच्या बाहेर पडेन. रस्त्यावर रेंगाळणाऱ्या अनोळखी चेहऱ्यांच्या गर्दीत माझी नजर नेहमी त्या हिरोला शोधत राहायची. त्याला मनापासून धन्यवाद द्यायचं होतं. पण आज जरी तो अभय मला भेटूनही तो फार दूरच होता. वातावरणात आलेलं जडपण जाणवताच अविनाशने गायत्रीला चलायचा इशारा केला आणि तो उभा राहिला. आम्ही येतो. मी ही सगळी माहिती आमच्या साईटवर टाकतो आणि जसं चांगला ग्राहक भेटला की तुम्हाला कळवतो. प्रकाशराव आणि अनुराधाताईंचा निरोप घेत बाहेर आल्यानंतर अविनाश गायत्रीला म्हणाला, तू विचार न करता का बोलतेस? आपलं काम फक्त घर विकण्याचं आहे एवढंच लक्षात ठेव. जास्त अनौपचारिक होऊ नकोस.
त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करू नकोस, गायत्री. मला माहीत आहे अविनाश. पण त्यांचं एकटेपण पाहून आणि अभयबद्दल माहिती झाल्यावर मी खूपच भावूक झाले म्हणूनच. तू बरोबर बोलतेस. या वयात एकटेपण किती वेदनादायक असतं हे मी समजू शकतो. पण हे लोक आपल्या मुलाच्या जवळ राहू शकतात. पण हो. तू काकूंचं म्हणणं ऐकलंस ना? या वयात ताळमेळ बसवणं फार कठीण असतं. म्हणजे ते परदेशातल्या वातावरणात सहज राहू शकणार नाहीत. कदाचित त्यामुळेच. गायत्री विचारात पडली. अभयबद्दल तिला खूप दुःख होत होतं. ऑफिसमध्ये परतल्यावर तिने लॅपटॉप उघडला आणि त्या बंगल्याचे फोटो आणि आवश्यक माहिती आपल्या साईटवर अपलोड केली. काही लोकांनी बंगला खरेदीसाठी रस दाखवला, पण चर्चेशिवाय गोष्ट पुढे जाऊ शकली नाही. प्रॉपर्टी खरेदी-विक्रीला वेळ लागतो हे अविनाश आणि गायत्रीला आपल्या अनुभवातून माहीत होतं. त्यामुळे त्यांनी कोणतीही कसर सोडली नाही. ते प्रकाशरावांना फोन करून त्यांच्या प्रयत्नांबद्दल सांगत होते आणि त्याचबरोबर त्यांची विचारपूसही करत होते. एके दिवशी प्रकाशरावांनी अविनाश आणि गायत्रीला फोन करून आपल्या घरी रात्रीच्या जेवणाला आमंत्रित केलं. आज कोणतंही कारण चालणार नाही. आज रात्रीचे जेवण तुम्ही दोघं आमच्याबरोबरच करणार. तुमच्या काकूंचा आदेश आहे. अधिकारपूर्वक दिलेल्या या निमंत्रणाला ते नाही म्हणू शकले नाहीत. सर, आज काही विशेष दिवस आहे का? अविनाशने विचारलं. ते फक्त एवढंच म्हणाले, असंच समजा. पण कारण सांगायला त्यांनी नकार दिला. त्यांच्या घरी जाण्याच्या अगोदर गायत्रीने एक फुलांचा गुच्छ खरेदी केला. अविनाश, कोणतीही कारणे असू दे, फुलं प्रत्येक क्षणाची शोभा वाढवतात. हो गायत्री. अविनाशने तिच्या या विचारांना सहमती दर्शवली. प्रकाशरावांच्या घरी आज खूपच रौनक होती. मला वाटतं परदेशातून त्यांचा मुलगा आणि सून आले आहेत. गायत्री म्हणाली. किंवा त्यांचा वाढदिवस असावा, नाहीतर लग्नाचा वाढदिवस. अविनाश आणि गायत्री अंदाज लावत दरवाजापर्यंत पोहोचले. दरवाजातच त्यांना रामू भेटला. रामूचा चेहरा उत्साहाने चमकत होता आणि तो खूपच व्यस्त दिसत होता. रामूने त्यांना हॉलमध्ये घेऊन गेला. आलात तुम्ही दोघं? आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. अनुराधा काकू दोघांना पाहून आनंदी झाल्या. हॉलमध्ये खूप लोक जमले होते आणि मधोमध टेबलावर एक केक ठेवला होता. याचा अर्थ आज अॅनिव्हर्सरी किंवा वाढदिवस असावा. मी बरोबर होतो? अविनाश स्वतःशीच पुटपुटला. तेवढ्यात प्रकाशरावांच्या आवाजाने त्यांचं लक्ष वेधले. लेडीज अँड जेंटलमेन, आपण एवढ्या उशिरापासून ज्यांची वाट पाहत आहोत ते लोक आले आहेत. यांना भेटा. हे आहेत अविनाश देशपांडे आणि गायत्री रणदिवे. नाटकी अंदाजात बोलत प्रकाशराव हात पकडून दोघांना हॉलच्या मध्ये नेत होते. त्यांना प्रकाशरावांचा हा व्यवहार पाहून आश्चर्य वाटत होतं. ते समजू शकले नाहीत. सर, हे सगळं काय आहे? आम्हाला काही समजलं नाही. अडखळत गायत्रीने विचारले. प्रकाशराव हसले आणि म्हणाले, अनुराधा, तुझी काकू आहे. आणि मी सर? मला पण तुम्ही दोघं काका म्हणू शकता. आणि आता हे प्रोफेशनल नातं संपलं आहे. अचानक प्रकाशराव गंभीर झाले. कारण आता आम्ही हे घर विकत नाही. हे सगळे लोक आमच्याबरोबर या घरात राहणार आहेत. हे आमचे व्याही आणि विहीणबाई आहेत. त्यांचा नातू आदित्य मुलांच्या खोलीत मित्रांबरोबर खेळत आहे. हे सगळे आमचे जुने मित्र आहेत. गायत्रीने पाठीमागे वळून पाहिले तेव्हा अभयचे आई-वडील उभे होते. तोपर्यंत छोटा आदित्य धावतच आला. गायत्रीने आदित्यला उचलून घेतले. आदित्य तीन वर्षांचा अंदाजे दिसत होता. अनुराधा काकू म्हणाल्या, गायत्री, त्या दिवशी तू तुझं बोलणं बोलून गेलीस, पण आम्ही खूप दिवस या विषयावर गंभीर विचार करत होतो. समजलं की आमचे काही मित्र एकटेपणाच्या दुःखात आहेत आणि आमचं घर मोठं आहे. मग आम्ही सगळे एकत्र राहू, एकमेकांचा आधार बनू. प्रकाशरावांनी बोलण्याचं सूत्र आपल्या हातात घेतलं. खरं म्हणजे हे सोपं नाही. या सर्वांना समजावणं, तयार करणं आणि विशेषतः आमच्या व्याही आणि विहीणबाईंना हे पटवणं खूप कठीण होतं. पण आम्ही हार मानली नाही. आता आम्ही सर्वजण घराच्या खर्चात मदत करू, मिळून काम करू आणि मदत करण्यासाठी रामूच्या कुटुंबालाही बोलावलं आहे. त्याच्या मुलाचं एका चांगल्या शाळेत ॲडमिशन झालं आहे. आदित्यची त्याच्या मुलाशी मैत्री झाली आहे. आम्ही आत्तापर्यंत समाजाकडून घेतलं, आता समाजाला परत देण्याची वेळ आली आहे. आम्ही आता आमच्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्या आहेत आणि आपापल्या छंदानुसार समाजसेवा करू. अनुराधा काकूंचं हे बोलणं ऐकून अविनाश आणि गायत्रीच्या चेहऱ्यावर हळूहळू स्मित हास्य उमटलं. यालाच म्हणतात हास्याचं देणं-घेणं, गायत्रीने पुन्हा न विचारता म्हटलं. पण यावेळी अविनाशने तिला रागाने नव्हे, तर प्रेमाने पाहिलं. योग्य संधी साधून हातातल्या फुलांच्या गुच्छाने आपल्या प्रेमिकेला हळूच स्पर्श केला. हॉलमध्ये टाळ्यांचा गडगडाट गुंजला. प्रकाशराव आणि अनुराधाताईंचं घर हसू आणि टाळ्यांच्या गजरात भरून गेलं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच मनाला भावूक करणाऱ्या कथा ऐकायला आणि वाचायला भेटतील. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.